नमस्कार, मी प्रमोद सस्ते. आपण पाहताय प्रगती चळवळ. राज्यामध्ये 2 दिवस झालं अवकाळी पावसानं थैमान घातलेलं आहे, तर दुसरीकडे ज्या पद्धतीनं पर्जन्य राजा शेतकऱ्यावरती अवकृपा दर्शवतोय, तसंच संविधानिक लोकशाहीतील हे जे राजे आहेत त्यांची अवकृपा म्हणजेच वाचाळवीर आणि त्याच्या विरोधात चाललेल्या सभा, भाषणं किंवा या पर्जन्यवृष्टीमध्ये जे इव्हेंट चाललेले आहेत, आपण बघतोय सोशल मीडियावरती, न्यूज चॅनलवरती, या संवैधानिक लोकशाहीमधले राजे शेतकऱ्यांसाठी बचाव मोहिमा, आम्ही त्यांच्यासाठी किती काही करतोय याचे इव्हेंट साजरे करताना आपल्याला सोशल मीडिया आणि न्यूज चॅनलवरती दिसत आहेत. परंतु प्रत्यक्षात खरोखरच शेतकऱ्यांसाठी तळमळ असणारा नेता किंवा खरोखरच शेतकऱ्यांसाठी प्रभावीपणे योजना आणि त्याची अंमलबजावणी करणारा नेता कोण आहे, हा आजचा खरा सवाल आहे. निवडणुका लोकशाहीपुरत्याच मर्यादित नसून मतदार राजा जो आहे तो शेतकरी पण आहे. ह्या देशामध्ये कृषीप्रधान संस्कृती जी आहे त्याच्यामध्ये बहुसंख्य मतदार हा शेतीवरती अवलंबून असताना सुद्धा आपण काल बघितलं सांगलीमध्ये जातीपातीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये वाढल्याचं चित्र भासवलं गेलं, परंतु वस्तुस्थिती तशी नाही आहे. आज राजकीय पक्षांच्या संघर्षामध्ये जातीचं जे ध्रुवीकरण आहे, बुद्धिभेद जो करण्याचा प्रयत्न आहे, हा मतांसाठीच होताना किंवा मूळ विषयावरून लक्ष हटवण्यासाठी महायुतीचं सरकार निवडून गेलेलं आहे. त्याला काम करायचं नाही का? निवडून गेल्यानंतर फक्त 4 ते 5 वर्ष सत्तेचा उपभोग घेऊन वैयक्तिक स्वार्थ साधायचा आहे का? दुसरीकडे विरोधक नावाला सुद्धा शिल्लक नसताना वेगवेगळ्या पक्षामध्ये विखरलेला जो विरोधक आहे, जा महाविकास आघाडी ज्याला आपण असं म्हणतो, ती महाविकास आघाडीमध्ये एक वाक्यता अजिबात पाहायला मिळत नाही. मग ह्या लोकशाहीमध्ये जो नागरिक आहे, जो शेतकरी आहे, जो वंचित आहे, जो मध्यमवर्गीय आहे, जो कामगार आहे, त्यांच्यासाठी ज्या योजना राबवायच्या, ज्या ज्या योजनांची अंमलबजावणी करायची ती किती टक्के होते, हा प्रश्न आपल्याला पडणं साहजिक आहे. दुसरीकडे आपण बघतोय केंद्र शासन, महाराष्ट्राची जी पूर्वी भूमिका होती, महाराष्ट्राकडे ज्या पद्धतीने केंद्रातनं पाहिलं जायचं त्या पद्धतीनं आज पाहिलं जात नाही. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये एकाच पक्षाचं सरकार आहे. प्रादेशिक पक्षांचं वर्चस्व जर राज्यामध्ये असेल तर केंद्राकडनं महाराष्ट्राला हे झुकतं माप दिलं गेलं जात होतं. परंतु आज महाराष्ट्र राज्यामध्ये अशी परिस्थिती आहे की दुकानदाऱ्या वाढल्यात, म्हणजे प्रादेशिक पक्षांची संख्याही वाढलेली आहे.
मला आठवतंय, माझ्या घरीसुद्धा एक किराणा मालाचं छोटंसं दुकान होतं. माझ्या शेजारी एक राजा नावाचा जो माणूस आहे, व्यक्ती आहे, ग्राहकाच्या स्वरूपात यायचा, ओळखीचा गैरफायदा घेऊन उधारी जवळजवळ 21,000पर्यंत त्याची उधारी वाढली होती. आणि आमचे वडील व्यवहार बघायचे, त्यामुळे साहजिकपणे उधारीचा जो व्यवसाय होता हा ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चालतो. 21,000पर्यंत उधारी वाढल्यानंतर आम्ही चौकशी त्या व्यक्तीची केली की हा व्यक्ती आणि दुसऱ्या ठिकाणी सुद्धा खाती आहेत का, तर निश्चितपणे त्याने 4 ते 5 ठिकाणी खाती केली होती आणि नाही म्हटलं तर 1 ते 1.25 लाखाच्या आसपास त्याची उधारी ही परिसरामध्ये किराणा मालाच्या दुकानामध्ये होती. मग ती व्यक्ती ती उधारी का चुकवत नव्हता, तर त्याला माहिती होतं की ही 4 ते 5 दुकानं जी आहेत ह्यांना ग्राहकांची गरज आहे. मग ह्या दुकानदारी चालवण्याकरता ग्राहक जो आहे तो देव मानला जात होता, त्याचे लांगून चालून केलं जात होतं. या ठिकाणी मला हे उदाहरण तुम्हाला का द्यावं वाटतं, त्यांनी ते 21,000 बुडवले पण आणि 4 ते 5 दुकानामध्ये जाऊन त्यांनी जी उधारी केली होती त्या राजानं ती उधारी दिलेलीच नाही, आज अखेर दिलेली नाही. की ते त्याला निर्लज्ज जरी म्हणलं, कुणी काही शिवे दिल्या, दारात जाऊन भांडण केलं तरी तो एकही रुपया कोणाचा देत नाही. एवढा निर्लज्ज राजा माझ्या वस्तीवरती आहे. पण महाराष्ट्रातला हा निर्लज्ज राजा का केंद्रातला राजा हा निर्लज्ज का झालाय? आज आपण बघतोय केंद्रामध्ये राज्यामध्ये एकच सरकार जरी असलं तरीसुद्धा मतदारांच्या दुकानामध्ये मतं मागण्यासाठी येणारा जो राजा आहे तो किती निर्लज्ज आहे. तो एका घरामध्ये त्याला माहिती आहे मतदारांना माझ्याशिवाय पर्याय नाही. आज हे मी जे तुम्हाला उदाहरण देतोय, मतदार हे किराणा मालाचं स्टोअर जर आपण पकडलं तर आपल्याकडे मतं मागण्यासाठी येणारा हा जो राजा आहे हा किती ठिकाणी उधारी करतो, किती लोकांची उधारी बुडवतो, काय ह्याच्यामध्ये नैतिकता राहिली का? संविधानिक लोकशाहीमध्ये अशा पद्धतीचं वर्तन जे आहे ते खरोखरच निंदनीय आहे. मतदारांना वेठीस धरणं, जातीय तेढ निर्माण करून बुद्धिभेद करणं, मूळ विषयापासून लक्ष हटवून आपली राजकीय पोळी आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकाच्या पार्श्वभूमीवरती अशा पद्धतीचं वातावरण, शेतकऱ्यांची हाल व्यथा यावरती कोणी बोलतंय का? जबाबदारीनं बोलतंय का? नुसतं बोलणं महत्त्वाचं नाही तर जबाबदारीनं बोलणं. दुसरीकडे जातीय तेढ निर्माण करून राज्यामध्ये आपली सत्ता जी आहे तिला संरक्षित करणं हे धोरण चुकीचं नाही का? आज अनेक प्रश्नांकडे सोयीस्करपणे एकदा सत्ता हातात आल्यानंतर जर दुर्लक्षित केलं जात असेल तर याला काय म्हणायचं नेमकं? वस्तुस्थिती एवढी गंभीर असताना सुद्धा प्रभावीपणे एकही नेता महाराष्ट्रातील जबाबदारीनं स्टेटमेंट देताना का दिसत नाही? ह्यावरती एकच मला बोलावंसं वाटतं, पोटापेक्षा जास्त खायला, गरजेपेक्षा जास्त खायला मिळालं की विकृती निर्माण होते. अन्न त्याचं विष होतं. तसं जे लोक सत्तेमध्ये बसलेले आहेत त्यांना गरजेपेक्षा त्यांच्या ताटात जास्त वाढलेलं आहे, त्यामुळं निष्क्रियता वाढली. आणि यांना सक्रिय करायचा असेल तर मला वाटतं थोडंसं अन्नापासून वंचित ठेवावं लागेल. आज आपण परिस्थिती बघतोय, एखादी गोष्ट सहजपणे नवीन पिढीला जर दिल्यानंतर ती पिढी कष्ट करायला नको म्हणते. श्रमप्रतिष्ठा ही जशी संपुष्टात आलेली आहे, जशी कुटुंब व्यवस्थेमध्ये संपुष्टात आलेली आहे, तशी राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. सगळंच आयतं पाहिजे. राज्याच्या तिजोरीवरती यांचं घर चालतं, केंद्राच्या तिजोरीवरती देशामध्ये काही 1000 कुटुंब मौज मजा करताना दिसतात. राज्याच्या तिजोरीमधनं, केंद्राच्या तिजोरीमधनं यांच्या कुटुंबावरती हजारो कोटी रुपये खर्च केले जातात. यांच्या कुटुंबांच्या खूप मोठ्या प्रॉपर्ट्या ज्या आहेत त्या खरेदी करण्यासाठी याच पैशाचा उपयोग कशा पद्धतीनं करतात हे वेगळं सांगायची आवश्यकता नाही. वैयक्तिक सार्वजनिक जी मालमत्ता आहे तिचा खाजगी वापर योग्य आहे का? ह्याच्यावरती कोणीच कसं काही बोलत नाही. विरोधी पक्षामध्ये जे आज बसलेले आहेत ते सुद्धा बरबटलेलेच होते आणि आज सत्तेमध्ये जे बसलेले आहेत ते आणखी जास्त बरबटत आहेत. मला वाटतं ही विनाशाकडे जाणारी वाटचाल नाही का? कोण स्वच्छ? धुतल्या तांदळासारखं एकमेकावरती आरोप करताना आपण ज्यावेळेस त्यांना बघतो की हा तो धुतल्या तांदळासारखा आहे, पण अरे पण तू तरी धुतल्या तांदळासारखा आहे का? सत्ता संपत्ती याचा मोह तुम्हाला सुटतो का? आणि पिढ्याने पिढ्या सत्ता आणि संपत्ती आणि ही सार्वजनिक मालमत्ता, राज्याची तिजोरी, केंद्राची तिजोरी हे माझंच घर चालवावं हे धोरण योग्य आहे का? मला वाटतं सर्वसामान्य लोकांनी उठाव करणं हे अपेक्षित नाही आहे, कारण पोटाच्या वरती विचार करणारी जी लोकं होती ती जुन्या काळी होती. आज पोट भरायची भ्रांत असणारा हा जो समाज आहे, हा जो मतदार आहे, तो निश्चितपणे लाचार, दीन, हीन, दलित असं संबोधणं मला वाटतं योग्य ठरेल. क्रांतिकारी विचारसरणी जी राजाराम बापू त्यांच्या बाबतीत हे स्टेटमेंट केलं गेलं, अतिशय वेगळ्या पद्धतीचं स्टेटमेंट, त्याची पात्रता नसताना अनेक लोक जी महाराष्ट्रामध्ये त्यागाने मोठी होती, मराठा समाजामध्ये ज्या जुन्या पिढ्या होत्या, आजही नवीन पिढीमध्ये अनेक लोक, अनेक तरुण जे आहेत ते प्रेरणा घेऊन त्यागानं मोठा व्हायचा प्रयत्न करतायत, परंतु त्यांना संधी मिळताना दिसत नाही. याचं हेच कारण आहे की विकृती फोफावली. महाराष्ट्रातील ही विकृती, देशातील ही विकृती जर आपल्याला मोडून काढायची असेल तर मला वाटतं शारदीय नवरात्र उत्सव जो चालू झाला आहे त्याच्यामध्ये जी शक्ती आहे ती शक्ती निश्चितपणे आपल्याला आशीर्वाद देऊन जाईल आणि प्रत्येक कुटुंब व्यवस्था, या राज्याची व्यवस्था आणि केंद्राची व्यवस्था ही सुव्यवस्था होईल. या देशामध्ये सुजलाम सुफलाम आणि शुद्धता, सर्वात महत्त्वाचं मानसिक शुद्धता, राजकीय शुद्धता, सामाजिक शुद्धता खूप महत्त्वाची आहे. यासाठी ह्या नवरात्रोत्सवामध्ये मला वाटतं देवीच्या चरणी सर्वांनी प्रार्थना करण्याखेरीज आपल्यापुढे दुसरा पर्याय नाही. धन्यवाद.